मराठवाड्यासह राज्यात यंदाच्या पावसाळ्यात झालेल्या अतिवृष्टीमुळे नुकसान पाहणीसाठी केंद्रीय मंत्रालयाचे आंतर मंत्रालय केंद्रीय पथक धाराशिव आणि बीड जिल्ह्याची पाहणी करणार असल्याची माहिती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या वतीने प्राप्त झाली आहे.
केंद्रीय पथक खरीप हंगामात झालेल्या नुकसानीचा आढावा घेऊन त्याचा अहवाल केंद्र शासनाला देईल. या पाहणीनंतर केंद्र शासनाकडून राज्याला मदत मिळण्याची अपेक्षा आहे. अहिल्यानगरसाठी एक पथक आणि मराठवाड्यात दोन पथक, उर्वरित राज्यात काही पथक असा पाहणी दौरा आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये पथक येण्याची तर शक्यता नाही. पाच नोव्हेंबर रोजी रात्री एक पथक दाखल झाले असून पाच नोव्हेंबर रोजी धाराशिव जिल्ह्यासाठी एक पथक पाहणी करणार आहे. तर जिल्हाधिकारी पथकाशी संपर्कात आहेत. अतिवृष्टीमुळे मराठवाड्यातील बत्तीस लाख हेक्टरवरील पिकांचे नुकसान झाले असून साठ हेक्टर शेती वाहून गेली आहे. शासनाने चार हजार कोटींचे पॅकेज मराठवाड्याला दिले असून केंद्रीय गृह मंत्रालयाचे सहसचिव आर के पांडे यांच्या नेतृत्वात आठ जणांचे पथक आले आहे. नागपूर येथील कृषी, वित्त, जलशक्ती, रस्ते वाहतूक आणि महामार्ग विभाग, ग्रामविकास, ऊर्जा मंत्रालयाचे अंतराळ विभाग, इस्रोच्या नॅशनल रिमोट सेन्सिंग सेंटरच्या वैज्ञानिकांचा पथकात समावेश असल्याची माहिती विभागीय आयुक्त कार्यालयाच्या वतीने प्राप्त झाली आहे.